मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिकेच्या वतीने अतिक्रमण मोहीम. नाशिक महापालिका सातपूर विभागाच्या वतीने अतिक्रमण मोहीम राबविण्यात येत आहे. त्यानिमित्ताने प्रशासनाच्या वतीने नागरिकांना स्वतःहून अतिक्रमण केलेले शेड, रस्त्यावरील बॅनर काढून घेण्यासाठी मनपातर्फे आज सायंकाळी 6 वाजता सातपूर विभागामध्ये गाडी फिरविण्यात आली. यावेळी रस्त्यावर अतिक्रमण केलेल्या अतिक्रमणधारकांना महापालिकेच्या वतीने सांगण्यात आले की उद्या अतिक्रमण मोहीम राबविण्यात येणार असून स्वतःहून अतिक्रमण केलेले शेड, रस्त्यावर लावलेले होर्डिंग काढून घेण्याचे आवाहन यावेळी प्रशासनातर्फे करण्यात आले. तर सातपूर परिसरातील Ambad link road, Gangapur road या भागामध्ये सातपूर विभागाच्या वतीने अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली होती. तर पुढील 2-3 दिवसामध्ये सातपूर कॉलनी ते बारदान फाटा दरम्यान अतिक्रमण मोहीम राबविण्यात येणार आहे. यावेळी नाशिक महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या मोहिमेमध्ये तानाजी निगळ, संजय कोठुळे, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आवाळे, सुमेध दिवे, मेघनाथ तिडके शिंदे, श्रेयस सोनवणे यांनी कारवाई केली.
कारवाई होणार आहे. होणाऱ्या कारवाईस आपण स्वतः जबाबदार राहाल. कारवाई करताना कोणी अडथळा आला त्याच्यावर सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होईल याची नोंद घ्या. आनंद शाळा बस स्टॉप पासून अशोकनगर, बारदान फाटा, सुलावाई चौक या ठिकाणी संयुक्त मोहीम राबवली जाणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या सर्वांना सूचना करतो, येत्या 1-2 दिवसात केव्हाही अतिक्रमण मोहीम हाती घेतली जाईल. तरी सर्व दुकानदारांना सूचना आहे, आपण स्वतःहून जे वाढीव अतिक्रमण केले ते स्वतःहून काढून घ्या. या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होतो, अपघात होतात. त्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिका पोलीस आयुक्त यांच्या संयुक्त विद्यमाने अतिक्रमण मोहीम हाती घेतली आहे. तरी नागरिकांना विनंती करतो, आपण स्वतःहून अतिक्रमण काढून घ्या.
महापालिकेच्या वतीने अतिक्रमण मोहीम चालू आहे, यामध्ये काय काय गोष्टींवर आपण कारवाई करणार आहे?
माननीय आयुक्त मॅडम यांच्या निर्देशाप्रमाणे आणि उपायुक्त अतिक्रमण मॅडम यांच्या आदेशान्वये तसेच विभागीय अधिकारी साहेब यांच्या आदेशाने सातपूर विभागात ज्या ठिकाणी जे मेन रस्ते वाहतुकीला अडथळा होतोय त्या ठिकाणी अनधिकृत होल्डिंग असतील, काही हातगाड्या असतील, पत्र्याचे वाढीव शेड असतील, या सर्व सातपूर विभागाकडून आता अतिक्रमण विभागाकडून कारवाई सुरू केली आहे. आणि आज या नागरिकांना सूचना देतो, जे जे रोड उद्या कारवाई होणार आहे त्यांना आणि आपण सूचना देतो का आपण स्वतःवर काढून घ्या.
नाही स्वतःहून काढून घेतले तर महापालिकेकडून त्यांची जेसीबीद्वारे कारवाई होईल आणि या कारवाईस ते स्वतः जबाबदार राहतील.
अनेक दुकानदारांचं असं म्हणणं असतं की आम्हाला न सांगता कारवाई केली.
असं होतं.
आज नेमकं मोहिमेत राबवण्याचा काय उद्देश आहे?
आता आम्ही काल भोर टाउनशिप रोड, ज्या ठिकाणी सातपूर अंबड लिंक रोड वाहतूक ट्रॉफिक जाम होती, मग ते रिंग रोड आहे मधले, दारू संकुल जायचा रस्ता असेल, महाडाकडं असेल, त्या रोडवर आम्ही 2 दिवसापूर्वी मोहीम राबवली. त्यांना पण आपण सूचना केली होती 2-3 दिवसापासून. असं कधी झालं नाही. आता गंगापूर रोडला पण आम्ही कारवाई करताना आम्ही सर्वांना सूचना देतो.
सूचना दिल्यानंतरच कारवाई होणार आहे.
येस, हो. तुम्ही ज्या ज्या अनधिकृत फायली असतील त्यांच्या आता कारवाई होणार आहे, त्यांना आम्ही 2-4 दिवस आधी सूचना देतो. काहींना 8 दिवस का आता नोटीस दिली असेल टाउन प्लॅनिंगकडून, त्यांना पण आम्ही 2-3 वेळेस नोटिसा देऊन त्यांच्यावर कारवाई होत असते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.